जेवणाची तयारी चाललेली आहे. इकडे शेंगदाणे भाजून ठेवलेत, त्याच्यातले थोडे खिचडीसाठी घ्यायचे. ही ढबू मिरची आहे, ही खिसून ठेवली आहे बारीक. ढबू मिरचीसाठी कांदा एवढा सगळा घालणार नाही, थोडासा घालणार आहे. इकडे भेंडीचे देठ कापलेले आहेत, ते टाकून द्यायचे आहेत. आणि बघा भेंडी इथे कापून ठेवलेली आहे आणि भेंडीचे देठ कापलेत आणि त्याला अशी चीर दिलेली आहे मध्ये. अशी प्रत्येक भेंडी मी चिरून घेतलेली आहे. तर आता भरायचं आहे आपल्याला त्याच्यात मसाला. तर काय मसाला घ्यायचा आहे, चला आता पुढची कृती चालू करूया. मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेतले. शेंगदाण्याचं कूट आपल्याला भेंडीत भरण्यासाठी आणि तिखट, लाल तिखट 2 चमचे, मीठ चवीनुसार. हे जाणे माझ्याकडे आहे कोकम सरबतचा, कोकमचा आगळ आहे हा, तो थोडासा ओतणार आहे कारण आपण भेंडीत सारण भरायचं आहे, त्यामुळे अगदी एक थोडा चमचाभर कोकम आगळ आहे तो आगळ टाकायचा किंवा चिंचेचं पाणी टाकलं तरी चालतं आहे. अगदी थोडंसं ओतलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं आणि हे आपण कोथिंबीर घ्यायची ह्याच्यात आणि हे सगळं भेंडीत आधी भरून घ्यायचं. तर ह्याच्यात चिरलेली कोथिंबीर सगळं आता मिक्स करायचं आणि आपल्याला भेंडीच्याला कट दिलेले आहेत त्याच्यात भरून घ्यायचं आहे सगळं. आणि कोकमचा आगळ आहे तो, त्यामुळे जरा भेंडी चिकटपणा कमी होतो भेंडीचा. आणि भेंडी असे चीर देऊन ठेवलेले आहेत मी एका ह्याच्यात असा थोडा थोडा सगळा भरून ठेवायचा, जितका बसेल तेवढा मसाला भरायचा. आणि दाबून ठेवायचे. अशा सगळ्या भेंड्या आता ही मसाला भरून घेते मी.
सगळ्या भेंड्यांना मसाला भरून झालेला आहे. चला आता गॅस चालू करूया. तवा गरम झाला आहे आणि त्याच्यात एक चमचा तेल सोडले. त्याच्यातच टाकायचे जिरे, अगदी थोडेसे जिरे फोडणीसाठी. आणि आपली जी ही भेंडी आहे आपण मसाला भरून घेतलेली ती एक एक आता सगळी ह्याच्यात तेलात सोडायची. मस्तपैकी मंद गॅसवर सगळी बाजूने ही भाजून घ्यायची. गॅस एकदम कमी ठेवला आहे मी, जेवढी बसेल तेवढी सगळी बसवून घ्यायची. अशी पण एक वेळ भेंडी करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. जरा एक वेगळा प्रकार. रोजची आपली हिरवी मिरची घालून केलेली भेंडी असतेच खायला, आणि ती झटपट होते. हिला जरासा वेळ लागतो, मसाला भरा, चिरून घ्या, परत मसाला तयार करा, मग तो भरा. हे जरा निवांत वेळेत करायचं काम आहे. म्हणजे थोड्या भेंड्या नंतर बसवते, त्याच्यात आता एवढ्याच भाजून घेते, राहिलेल्या नंतर टाकूया तिथं. मंद गॅसवर 5 मिनटं तर अजिबात आता ह्याच्याकडे बघायचं ना, आपोआप ते त्याचं काम करत राहते. आपली भेंडी एका बाजूने भाजून झालेली आहे. आता तिला जराशी परतूया, म्हणजे दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. बघा छानसे असे भाजले आणि गॅस एकदम मिडियम आहे आणि लो गॅसवर ते सगळ्या आता ह्या उलट्या करून घ्यायच्या. आणि हे उलटताना फक्त शिस्तीत उलटायचे, कारण तेल पण उडतंय थोडंसं असं. सगळ्या आता मी ह्या उलट्या करून घेते. छानशा भाजलेल्या आहेत. एका साईडनं बघू शकता किती छान कलर आला आहे त्याला. आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे, कारण भेंडी लागते मग ती.
असे आता सगळ्या मी भेंड्या ह्या उलटून घेते. बघा भेंड्यांना कसा कलर आला मस्तपैकी सगळ्या. आता दुसऱ्या बाजूला मी परतून ठेवले सगळ्या. तर ह्या अशा अजून आता परत 5 मिनटं दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे आणि खरपूस होईपर्यंत चांगल्या भाजायच्या. एकदम टेस्टी अशी भेंडी तयार होते. भेंडी कोणाला आवडत नसेल तर अशी करून बघा, सगळे आवडीने खातील. भेंडी आपल्या सगळ्या उलटून झालेल्या आहेत आणि मस्त भाजलेल्या आहेत. आता ह्या भाजलेल्या आहेत ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि राहिलेल्या आहेत त्या भाजून घेऊया आता. बघा छानशी अशी भेंडी कशी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी रेडी आहेत ह्या. ही अशीच जरी खाल्ली तरी पण छान लागते आणि टिफिनला पण द्यायला ही चांगली आहे, मुलांच्या आवडीची एकदम मस्त अशी भेंडी. मी आता सगळ्या हळूहळू या भाजून घेते. तर बघा कशी वाटली भेंडी फ्रायची रेसिपी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने. आवडली असल्यास नक्की मला सांगा आणि करून बघा. सगळ्या भेंड्या आता आपल्या भाजलेल्या आहेत, तर मी ह्या काढते आणि राहिलेल्या आपल्या दुसऱ्या ते आता भाजून घेऊया. दिसताना पण किती छान वाटतंय बघा, मस्त अशा बघूनच खावेशा वाटतायत लगेच. परत थोडंसं तेल सोडायचं. आणि ह्या एवढे माझे राहिलेले आहेत भेंड्या, ते परत आता भाजून घ्यायचं काम करते.
छानशा आता ह्या अशाच बारीक गॅसवर भाजून घ्यायच्या ह्या. तवा चांगला गरम झाला आहे, त्यामुळे दुसऱ्या वेळ भाजायला वेळ लागत नाही. आणि जास्त चीर द्यायची नाही त्याला, मसाला पण भरपूर बसतो आणि मग बाहेर पण येत नाही त्यातनं, सांडत नाही. कशी वाटते बघा भेंडी फ्राय, आणि अशी करून बघा नक्की. छानशा माझ्या सगळ्या भेंड्या अशा भाजून झालेल्या आहेत मस्तपैकी आणि दिसत आहेत अगदी मच्छी फ्रायसारख्या. तर हिरव्या कलरचे मच्छी आहेत असं समजा आणि भेंडी फ्राय असा करून बघा.